ओ परश्या, अरे तुझी आरती आली, आरती. कुठे गेला मुर्दा काय मालूम.
वा वा वा, ओवाळणीचे पैसे वाजेवाल्याकडे.
त्याला नरदेवाला 50 रुपये दिले मी. ऐका जरा, का दिले? एक पोरी भेटत नाही. थोडी जाड या तर वागवून घे बरोबर.
चला हो माझ्या पहिला केला पती, त्याला फुटली रगत पिती. आता मी काय जुन्या जमान्यातली बाई आहे की एकच घेऊन बसीन, तर त्याला मंडपामध्ये सोडला. दुसरा केला पती, त्याला दोन्ही हात नव्हती. नाही म्हणे, आता याला दोन हातच नाही तर काय आता कोणी हात धरीन. व तिसरा केला पती, त्याची लाइटिंग डीम होती. दोघी अप्पर टिप्पर गेलेले. पर्यंत गावामध्ये कोणाकडे वाईट नजर न पाहिलं नाही. आता या दोघी डोळ्यात फुटकं आहे तर हे कोणाकडे चांगलाही नजर न पाहू शकत नाही आणि वाईट नजर नाही पाहू शकत नाही. असे माझे 3 लग्न झाले. 3 लग्न झाल्यावर बाबाने म्हटलं, भलतीच नवाई होईल दिसते.
नवरीचं तोंड पाहिल्यावर नाराज झाला पण तो पहिलं लयच खुश होता.
चला चला अहो चला चला लग्नाला माझ्या चला चला. नवरदेवाचे मामा काका उठा लवकर, उठा लवकर, उठा उठा उठा.
नवरीचे मामा आणि नवरदेवाचे मामा पाठीमागे उभे राहतील.
हा हा यांनी आवाज होतो माझ्या लग्नाचा. सर्वांना अक्षता मिळाल्या का?
हो यातना माझ्या लगीन लावा बाबा.
बाबा हो बाबा. मी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा, हळदीने उठा. नागवा नवरा नागवी नवरी, दोघी बैसले चराचरी मावशी. सावधान शुभ मंगला.
भीमक रुक्मिणी सनयनी गोऱ्या शशांकाला पाचू. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान.
अरे या वाघजाळ फाट्यावरी लगन कोणाचं लागत, कोणाचं वाशिंग लगीन देवाचं लागत, कोणाचं वाशिंग लगीन परशात.
तर देवडीत देवडी देवडीत होती घासणी, देवडीत देवडी देवडीत होती घासणी, आणि परशा बसला संडासले तर काळ्या डुकरानं मारली ढुसणी.
सासू बसली ऐस पैस, अर्ची माझी गवळ्याची म्हैस.
तर आता हे झालं लग्न. आता लग्नाचं भारूड आहे का मावशी, खूप छान आहे. हळद वाट नागवा नवरा नागवी नवरी दोघी बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी वेधली, नवऱ्या नवरीने नवरा वेधला. एका जनार्दनी दोघेची दोघे, एका शेज मंडपी नाचतील भोगे. तर ऐका.